पिसोडा येथे शिवाजी महाराजांचा अवैध पुतळा बसविल्याप्रकरणी गुन्हा दाखल. संग्रामपूर तालुक्यातील ग्राम पिसोडा येथे ग्रामपंचायत हद्दीतील बसस्टँड चौकातील मोकळ्या जागेत अज्ञात व्यक्तींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा बसवल्याची घटना घडली आहे. असे हजर होते. या प्रकरणी तामगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 21 फेब्रुवारी 2025च्या रात्री सकाळचे 11 वाजून 30 मिनिटे वाजल्यापासून ते 22 फेब्रुवारी 2025च्या पहाटेचे 5 वाजेच्या दरम्यान अज्ञात इसमांनी सोनेरी रंगाचा अर्धाकृती पुतळा बसवल्याचे निदर्शनास आले. याबाबत ग्रामपंचायत अधिकारी कुमार संध्या श्रीराम.